नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात परमपूज्य ब्रह्मलीन महंत एकशे आठ अनिलदास महाराज प्रथम पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दोन दिवसीय कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी हरी भक्ती पारायण पांडुरंग काका पळसकर याची झाली. दुसरी सेवा हरी भक्ती पारायण सोमीनाथ महाराज खंबाट याची झाली. नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील भाविक भक्त तसेच बाहेर गावाहून येणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुपर महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी संदीप शहाणे, छत्रपती संभाजीनगर.
आज या ठिकाणी परमपूज्य ब्रह्मलीन महंत अनिल दासजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त उदासीमठ अंधारी या ठिकाणी दोन दिवसीय भव्य दिव्य कीर्तन महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता. त्यामध्ये काल तीन तारखेला परमपूज्य बाबांच्या समाधीच्या पादुका स्थापना, तदनंतर रात्री हरिभक्तपरायण पांडुरंगजी महाराज पळसकर यांची कीर्तन सेवा व महाप्रसादाची सेवा संपन्न झाली. तदनंतर आज चार तारखेला सकाळी बाबांच्या समाधीचा अभिषेक, तदनंतर हरिभक्तपरायण सोमनाथजी महाराज खंबाडे यांची कीर्तन सेवा व तदनंतर आलेल्या सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद घेतला. या कार्यक्रमासाठी आसपासच्या परिसरातून जवळपास हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित होते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.